बघा, आणखी इथं मोठं भेटलं आपल्याला. तसे वेलच वेल आहे इकडं. आता आपल्याला पाहावं पाहावं लागतं इकडे. एक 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 तुम्हाला दाखवतो मी. अंबाडी म्हणजे एकदम आंबट राहते, पण जसं आपण नाही का चिंचकी खातो पण तसं आंबट आंबट लागतं. तर मित्रांनो पहा, तुम्हाला दाखवतो, हा आहे काकडीचा वेल आणि ह्या पहा काकडी लागली, किती मोठी आहे पहा काकडी. ए बापा रे, हे काकडी आता तोडू काय बा? चल तोडू आपण. पण हे का कोवळी काकडी आली ना बा, काकडी तोडली मी ना, कोवळी काकडी आली ना तर खाण्यात वेगळी मजा येते. हे बाई तूरची झाड, आता तूर लागाचीच आहे. आता आपण काकडी पाहिली होती, काकडी तुम्हाला दाखवल्या, मोठ्या मोठ्या होत्या. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मी आलो आहे माझ्या काकाजीच्या वावरात आणि माझ्या काकाजी फवारणी करत आहे. तण वाढला आहे या ठिकाणी, तर ते तणनाशक मारून राहिले आणि मी म्हटलं आता आलोच आहे, त्यांना सोडायसाठी आलो तुम्ही खास म्हणजे त्यांच्या वावरामध्ये. तर इकडे बघू शकता, हे त्यांचे शेत आहे पूर्ण इकडे आणि तिकडे माझे काकाजी उभे आहे. तर आता पराठी थोडी लहान आहे. आता इकडून इकडे आता पराठीचंच काम आहे का, तण वाढला आहे आणि त्यामुळे कसं आता बाया सांगा लागते म्हणजे तण कापासाठी की नाही का. आणि आता आता सल्फेट टाकणं, त्याला फवारणी करणं, असं सगळं काम चालू आहे. तर काहीची थोडी पराठी मोठी असते, काहीची लहान असते, मागं पुढे जे असे लावतात ना तसे तसे असते. चला तुम्हाला आज दाखवतो इकडचा वावर आणि कसं काय ते दाखवतो. तर हे आहे अंबाडीचे झाड, you know अंबाडीची भाजी जे आपण खातो आवडीनं, त्याचे झाड आहे. म्हणजे आता बघा, हे आता हे आंबाडीचे झाड. अंबाडी म्हणजे एकदम आंबट राहते, पण जसं आपण नाही का चिंचकी खातो पण तसं आंबट आंबट लागतं. मिळव आहे पराठी, पराठीला फुलं आले, बोंड बी आले आणि थोडंसं तण आहे, तसं तण नाशक मारलं का ते कवर होऊन जाते. मग आमच्याकडे 2-3 दिवस झाले आता कंटिन्यू पाणी येऊन राहिला. त्यानं कसं आहे, आता पाण्याची आता आवश्यकता नाही आहे, पण तांदळाला आवश्यकता आहे, म्हणजे ज्यांनी धान लावलं आहे त्याला आवश्यकता आहे. पण आता पराठीला काही नाही, पण कंटिन्यू पावसाळ्यात चाललाय गेला, पोळाय गेला तरी पाणी येऊनच राहिला. कधी सकाळी येते, कधी रात्री येते, केव्हा येऊन राहिला. त्यानं कसं आहे, आता पाण्याची सध्या गरज नाही आहे, तरी पण येऊन राहिला. त्याच्यामुळे कसं आहे, लॉस होते लोकांचा मग. तर हा हे पहा, यालेमध्ये हे दोडके. आता हे कोणते दोडके मुली नाही माहीत, हे बोलायसारखे हा झुमके दोडके म्हणते याले.
झुमके दोडके.
तर असा वेल राहते दोडक्याचा आणि इकडून इकडे हे पुरा वेलाचा आहे. इकडची पराठी पण मस्त आहे इकडची, इकडं इकडं अशी पराठी आहे. इकडं तूर पण लावली आहे. आणि इकडे बघा तुम्ही, हा पुरा पट्टा आहे पूर्ण असा, हा 7-8 एकरचा आहे, 7 एकरचा पट्टा आहे हा दोडकी. आता तुम्हाला मी वारकू दाखवतो, काकडी दाखवतो, ॲपलची बी झाड आहे इथं, संत्र्याची बी झाड आहे. तर मित्रांनो पहा, तुम्हाला दाखवतो, हा आहे काकडीचा वेल आणि ह्या पहा काकडी लागली, किती मोठी आहे पहा काकडी. ए बापा रे, हे काकडी आता तोडू काय बा? चल तोडू आपण. पण हे का कोवळी काकडी आली ना बा, काकडी तोडली मी ना, कोवळी काकडी आली ना तर खाण्यात वेगळी मजा येते. आता हे याच्यामध्ये 10 पोळी बनवावं लागेल.
तर हे झाल्या आपल्या काकड्या. बाकी झाल्या तीन काकड्या तोडल्या मी मोठ्या मोठ्या. हे बाई तूरची झाड, आता तूर लागाचीच आहे. आता आपण काकडी पाहिली होती, काकडी तुम्हाला दाखवल्या, मोठ्या मोठ्या होत्या. आता तुम्हाला दाखवतो दोडके. तर हा दोडक्याचा वेल आहे. नाही पाय, दोडके लागला आहे, असं आहे दोडकं. ठीक आहे. याला कोणतं दोडकं म्हणते? लंबवाला. मला माहीत नाही असं पर्टिक्युलर ना, पण आपल्या भाषेमध्ये गोल असलं तर गोल म्हणतो, लंब असलं तर लंब म्हणतो आपण.
बात तो सही है.
बघा, आणखी इथं मोठं भेटलं आपल्याला. तसे वेलच वेल आहे इकडं. आता आपल्याला पाहावं लागतं इकडे. एक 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 तुम्हाला दाखवतो मी. इसको खींचू का? खींचू ऐसा? नाही, वेल ये आएगा ना. अरे, तर वेल इकडे येत ना.
तोडून टाक, तोडून.
देखो, ये वेल इसके साथ आ गया ये वाला. सो गाइस, अभी हम काटोल, जो काटोलमध्ये गाव नाही रे, काटोल आपण खातो नाही का, जसं वारक वारक म्हणतो, कारली राहते, त्यासारखं काटोल राहते. तर काटोलच्या तुम्हाला वेल दाखवतो. शेतामध्ये काटोल लागते. मी पण आता काटोलच्या पहिल्यांदा वेल पाहतो कसं आहे ते. जसं कारल्याच्या वेल असते तसंच काटोलच्या वेल राहते. ये देखो, आप देख सकते हैं यहाँ पे ये छोटे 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 ये काटोल है. अभी बड़े होने के ये जब बड़े हो जाएंगे तब वो. अभी ये वाला बड़ा हो गया अभी ये, है ना? इसको मैं तोड़ देता मैं अभी. ये हो गया काटोल. ठीक है, तो ये है काटोल का वेल और ये है साइड वालों का वावर. यहाँ पे आप देख सकते हैं, अभी बारिश का मौसम है, मतलब नागपुर में अभी बारिश आ रही है, तो इसकी वजह से मैं गया नहीं. और ये मेरे काका जी का खेत है इधर. ये 7 एकड़ का पट्टा है पूरा.